आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुदिन्याची चटणी बनवणार आहोत. तर पुदिन्याची चटणी बनवण्यासाठी मी इथे फ्रेश पुदिना घेतलेली आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला पानं पानं तोडून घ्यायची आहेत, देठ तोडायचं नाही आहे. जेवढं चटणीला पुदिना लागते तेवढं तोडून घेऊया. पुदिना तोडून घेतलेला आहे. आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊया. पुदिना छान असं स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडं लसूण, थोडं जिरा, थोडं अद्रक, दही घेतलेली आहे दोन चम्मच, त्याचबरोबर चार हिरव्या मिरच्या आणि थोडं कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आता आपल्याला या सर्वांना बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे यांचा एक पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे मिक्सरच्या जारमध्ये सर्वात आधी पुदिना टाकलेली आहे, त्याचबरोबर कोथिंबीर आणि एक एक करून आपल्याला हे सर्व साहित्य इथे टाकून घ्यायचे आहेत. जसं लसूण टाकलेली आहे, हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर आता आपल्याला जिरा व अद्रक पण टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथे दही पण टाकून घ्यायचं आहे. दही टाकल्यानंतर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी इथे अर्ध्या चमच्यापेक्षा कमी टाकत आहे. मीठ टाकल्यानंतर आता यांचा पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. पेस्ट तयार झालेला आहे, म्हणजे चटणी तयार झालेली आहे. आता आपण या चटणीला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि बघू शकता किती सोपी रेसिपी आहे आणि किती लवकरात लवकर ही रेसिपी तयार झालेली आहे. खूपच इझी रेसिपी आहे. उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात ही पुदिन्याची चटणी शरीराला खूप थंड ठेवते. तर एकदा तरी या पद्धतीने ही पुदिन्याची चटणी नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.